Kala Darpan News.
इचलकरंजीतील होंड्याच्या शर्यतीत तरुण मराठा बोट क्लब अप्रथम, सलग तिसऱ्या वर्षी प्रथम क्रमांकासह पटकावली चांदीची गदा. नऊ ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त इचलकरंजी शेतकरी तरुण व बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीने आयोजित होड्यांच्या शर्यतीत सांगलवाडीच्या तरुण मराठा बोट क्लबने सलग तिसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक मिळवत चांदीची गदाही पटकावली आहे. तर दिग्गज बोट डिग्रज बोट क्लब डिग्रजने दुसरा, कवठेसारख्या युवा शक्ती बोट क्लबने तिसरा आणि डिग्रजच्या जयमल्हार बोट क्लबने चौथा क्रमांक मिळवलाय. स्पर्धेनंतर आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. इचलकरंजी शेतकरी तरुण व बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीने क्रांती दिनाचे औचित्य साधत मागील पस्तीस वर्षांपासून पंचगंगा नदीत होड्यांच्या शर्यती घेतल्या जात आहेत. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही शर्यतीला प्रतिसाद मिळून कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील दहा बोट क्लबने सहभाग नोंदवला होता. शर्यतीचा शुभारंभ सहकार महर्षी कलापांना आवाडे यांच्या अध्यक्षतेखाली भाजपा ज्येष्ठ नेते पांडुरंग म्हातुकडे यांच्या हस्ते करण्यात आला. पाण्याला असलेला वेग आणि त्यातून शर्यतीमध्ये निर्माण झालेली चुरस पाहून प्रेक्षकांकडून सर्वांना प्रोत्साहन दिले जात होते. पंचगंगा नदीच्या दोन्ही काठावर तसेच लहान व मोठ्या पुलावर शर्यत शौकीनांनी तसेच महिलांनीही मोठी गर्दी केली होती. प्रथम क्रमांकासाठी देण्यात येणारी चांदीची फिरती गदा मध्यवर्ती सहकारी हातमाग विणगर विणकर संघाचे चेअरमॅन प्रकाश दत्तवाडे यांच्यातर्फे देण्यात आली आहे. या प्रसंगी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, श्रीरंग खवरे, पै अमृत भोसले, अनिल कुडसे, शेखर Shah, Raju Pujari यांच्यासह Ichalkaranji शेतकरी तरुण व बेंदूर उत्सव मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब कलागते, उपाध्यक्ष नंदू पाटील, अहमद मुजावर, पापालाल मुजावर, शांताप्पा मगदूम, राहुल घाट, शिवाजी काळे, तानाजी कोकितकर, सागर गळदगे, शिवाजी माळी, सागर मगदूम, डॉक्टर विजय माळी, श्रीकांत कगुडे, बजरंग कुंभार, राजू दरिबे, सागर कम्मे, गणेश बरगाले, इरफान अत्तार, वसीम बागवान, शशिकांत नेजे आदींसह मान्यवर व शर्यत शौकीन उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
सूत्रसंचालन राजेंद्र बचाटे यांनी केले.